नगर तालुका पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील आरोपींना तात्काळ अटक करा अशी मागणी काळे कुटुंबियांनी अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली आहे. तसेच यावेळी काळे कुटुंबियांनी नितेश राणे आम्हाला न्याय मिळवून देतील का असा सवाल देखील केलाय. नगर तालुका पोलीस स्टेशनमधील एफ आर आय क्रमांक सहाशे चौऱ्याहत्तर मधील आरोपींना तात्काळ अटक करा या मागणीकरिता अहमदनगर पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर काळे कुटुंबियांनी आमरण उपोषण केलंय. अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी काळे यांची मुलगी पाण्याची मोटर बंद करण्यासाठी घराबाहेर गेली असताना गावातील राज शेख या आरोपीने त्या मुलीला घरापासून बाजूला ओढत नेऊन तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. याबाबत आरोपीच्या घरच्यांना संबंधित घटना सांगितल्यावर आरोपी तसेच त्याच्या घरच्यांनी आणि आरोपीच्या काही नातेवाईकांनी काळे यांच्या मुलीला आणि सर्व काळे कुटुंबियांना धमकी देत मारहाण केली. याबाबत तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. यात मुख्य आरोपीला अटक करण्यात आली, मात्र सह आरोपी अद्यापही मोकाट फिरतायत. अप्रत्यक्षपणे काळे कुटुंबियांवर दबाव आणि धमकी देण्याचे प्रकार सातत्यानं घडतायत. अहमदनगर शहरात कट्टर हिंदुत्व नेते नितेश राणे हे नगर शहरात येणार असल्याची माहिती मिळतीये येणार असल्याची माहिती मिळतीये मात्र नितेश राणे हे अनेक लव जिहाद प्रकरणामध्ये सगळ्यांना न्याय मिळवून देतात, पण माझ्या कुटुंबियांना आणि माझ्या मुलीला नितेश राणे हे न्याय मिळवून देतील का असा प्रश्नही काळे कुटुंबियांनी केलाय.
मी जखनगावचा रहिवासी आहे. मी माझ्या मुलीवरती अठरा तारखेला संध्याकाळी अतिप्रसंग करण्याचा गावातल्या राज हसन शेख या मुलाने प्रयत्न केला. त्याला जाब विचारण्यासाठी गेलो असता त्याच्या वडिलांना त्याच्या वडिलांनी घरी येऊन मला, माझ्या आईला, माझ्या वडिलांना, मला, माझ्या भावाला मारहाण केली. यामध्ये त्यांनी माझ्या मुलीला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. मुलीला त्यांनी दगड फेकून मारला आणि मुलीला चौदा टाके पडले. मुलीला मी दोन ते तीन दिवस हॉस्पिटलला ठेवलो होतं. त्याच्यानंतर तिला बेड रेस्टसाठी तिला घरी घेऊन गेलो. जास्त तणावाखाली पोरगी आहे, घरचे पण माझे खूप तणावाखाली आहेत. त्यानंतर मी पोलीस प्रशासनाला त्या दिवशी कंप्लेंट द्यायला गेलो तर मला सुरुवातीला टाळाटाळ करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यानंतर त्यांनी कंप्लेंट घेतली गेली. कंप्लेंट घेऊन अद्यापपर्यंत फक्त त्यांनी ज्या दिवशी घटना घडली त्याच्या दुसऱ्या दिवशी फक्त एकच आरोपी हजर केला. त्याच्यानंतर काल तीस तारखेला एक दुसरा एक अल्पवयीन त्याच्यामध्ये आरोपी आहे, त्याला अटक करून सोडून देण्यात आलं. त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई काही करण्यात आलेली नाही. आणि माझ्याकडे आता पोलीस प्रशासन एकच विनंती आहे की ह्या प्रकरणामध्ये मला न्याय द्यावा आणि लवकरात लवकर त्यांनी बाकीचे आरोपी पकडावेत आणि माझ्या कुटुंबाला न्याय द्यावा. आता यामध्ये माझ्या कुटुंब भरपूर तणावाखाली आहे आणि ह्या माझं कुटुंब गावात एकटंच आहे. बाकीचे जे ज्या कुटुंब ज्या समाजातून आलते त्या समाजातले जास्त लोक तिथं येत नाही का म्हणजे राहत आहेत. तीस टक्के गावाच्या लोकसंख्येपैकी ते लोक तिथं राहतात आणि सगळे आजूबाजूला राहणार आहेत. या परिस्थिती माझ्या कुटुंबाला जीवाचा जीव मारण्याची धमकी पण परस्पर दिल्या जाते आणि त्या गावात मला राहून न देण्यासारखे प्रकार आज घडत आहेत. तरी मला पोलीस प्रशासनाला विनंती की त्यांनी योग्य ती कारवाई करावी. आणि मला आताच कळलं की उद्या नितेश राणे हे नगरला येणार आहे, ते या मला गोष्टीसाठी मला न्याय देतात का नाही हे मला माहिती नाही, पण मला त्यांना पण एक विनंती की मला न्याय देण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावा.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.